देवळीच्या अलीकडे, म्हणजे आम्ही इकडं पुण्यावरून नागपूरची बाजू जर पाहिली तर देवळीपासून अलीकडे म्हणजे नैऋत्येला इसापूरच्या तिथं आपण पाहिलं की हद्द कायम करण्याचं काम सुरू आहे. जसे की आपण काल अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार पाडेगाव आणि धोत्रा परिसरात, पाडेगाव आणि धोत्रा तालुका देवळी जिल्हा वर्धा आणि आज इसापूर तालुका देवळी जिल्हा वर्धा या परिसरात हद्द कायम करायची असेल किंवा सीमांकनाचं काम आपण पाहिलं. तर सांगणं एकच आहे की आपण सुरुवातीपासून, जसं की माझ्या अंदाजाने सप्टेंबर दोन हजार बावीसला ज्यावेळेस आपण गुगल मॅप्सच्या ॲपचा आधार घेऊन बांदा पत्रादेवी ते पावनार हे दोन बिंदू एका सांकेतिक रेषेने जोडले होते आणि पंचक्रोशीतील एक पाच पंचवीस किलोमीटरच्या परिघामधल्या शेतकऱ्यांना सांगितलं होतं की वाडवडिलांची जी पिढ्यानपिढ्या आपण कसत असलेली जमीन आहे तर कुठल्याही कौटुंबिक कारणासाठी विकू नका, थोडा संयम ठेवा, निश्चितच काहीतरी मोठ्या हालचाली सुरू आहेत. आणि लगोलग आपण आवर्जून नेहमी नेहमी एकच सांगायचो की आपलंच क्षेत्र आहे, कुठं कोणाला दाखवायला जायचं आहे का, काय गरज नाही आहे, चाललंय चालू द्या. तर ह्या अनुषंगाने तिथं तुम्ही समजा जे काही त्याच्यामध्ये विकस विकसनाच्या दृष्टीने जमिनीत विकस जमिनी विकसित केल्या असतील, जसं की बाबा एखाद्याने विहीर खाणलेली असेल, तुमचं ठिबक सिंचन केलेलं असेल, फळझाडं लावलेली असतील, जे काय आहे पण त्याची सातबारावरती महसूल दप्तरी नोंद घेणं आवश्यक असतं. तर ते झालेलं आहे का नाही हे प्रत्येकाने पडताळून पाहावं. विशेष करून काल धोत्रा ते पाडेगावचं जे आज माझ्या अंदाजाने आज आपण ते रील पाठवलं की ज्या ह्याच्यामध्ये तो जो रोवर पकडलेला आहे त्या मुलाने आणि पलीकडं तो त्याच्या हातातल्या त्या डिव्हाइसकडे पाहत आहे आणि पाठमोरा एक बसलेला मुलगा दगडांना चुना लावत आहे आणि आपले जे शेतकरी मित्र आहेत मंगेश भुसे दादा, ते तिथं उभे आहेत. कृती समिर समर्थक शेतकऱ्यांची जी कृती समिती आहे त्याचे अध्यक्ष. तर तिथं तुम्ही पाहत आहात की क्षितिजावरती तुम्हाला तो तिथला मुक्तगिरी आश्रम दिसत आहे. आलं का लक्षात? तर तिथं लगोलग बाजूलाच कॅनल आहे. कॅनल म्हणजे कालवा. मग जी काही तिथली सिंचन व्यवस्था असेल, मध्यम प्रकल्प असेल किंवा कुठल्या धरणावरून असेल, जे काय असेल, तर त्याच्यामध्ये पाणी देखील दिसत होतं. लक्षात आलं का? मग आता तुम्ही म्हणताल की बाबा कॅनल आहे, पाणी आहे, मग आता याच्याशी ह्या मार्गिकेचा काय संबंध? तर असं आहे की जर का तुमची विहीर आहे, बोर आहे आणि तिथं कालव्याचा पाणी पुरवठा जर का तुमच्या क्षेत्राला होत असेल तर त्या आशयाने तुम्ही त्या सिंचन व्यवस्थेचे लाभार्थी म्हणून तुमच्याकडं जसं आपल्याला आपण वीज ग्राहक म्हणून आपल्याला मासिक एक पावती मिळते ग्राहक असल्याची, तर तिथं तुम्हाला तशी ती सिंचन विभागाकडून पावती मिळते की बाबा ह्या कॅनलचे किंवा कालव्याचे सिंचन व्यवस्थेचे तुम्ही लाभार्थी गटधारक आहात आणि त्याचं जे काही वार्षिक तुमचं पाणीपट्टी म्हणा, जे काही शब्दोपचार आहेत ते तुमच्या तुमच्या स्थानिक लेवलला बघून घ्या. तर ती जतन.